14,000 पुरुषांवर होणार कारवाई, 16,500ची होणार वसुली, 15 दिवसात होणार कारवाई. लाडली बहीण योजनेत 14,000 पुरुषांनी बोगस लाभ घेतल्याचा उघड. लाडली बहीण योजनेचा लाभ घेतलेल्या प्रत्येक पुरुषांकडून 16,500 रुपयेची वसुली करण्यात येणार आहे. पुढच्या 15 दिवसात त्यांच्याकडून वसुली करत गुन्हा नोंदविण्याची प्रक्रिया सुरू होणार. लाडली बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्यांवर कडक कारवाई होणार आहे. महाराष्ट्र सरकारकडून कारवाई करण्याचा हालचालींना वेग आला आहे. लाडलींचा लाभ घेणाऱ्या पुरुषांवर पुढच्या 15 दिवसात कारवाई होणार असल्याची माहिती समोर आली आहे. महिला व बालकल्याण खात्यांकडून केंद्रीय माहिती आणि तंत्रज्ञान खात्याने पाठवलेल्या 26 लाख लोकांचा डेटा व्हेरीफाय करण्याचा कामाला सुरुवात करण्यात आली आहे. लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या पुरुषांवर कारवाई केली जाणार आहे. राज्य सरकारने लाडली बहीण योजना राबवल्यानंतर राज्यातील अनेक पुरुषांनी अनधिकृतपणे या योजनेचा लाभ घेतला. या सर्व पुरुषांवर कारवाई करत राज्य सरकार त्यांना दिलेल्या निधीची सगळी रक्कम वसूल करण्यात आहे. ही रक्कम वसूल करत असताना त्यांची पडताळणी केली जाणार आहे. जवळपास हजारोंच्या संख्येने या बोगस पुरुषांचा या योजनेत सहभाग झाला होता. लाडली बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या काही महिलांनी असे स्पष्टीकरण दिले आहे की त्यांच्या नावावर बँक अकाउंट नसल्यामुळे त्यांनी घरातील इतर पुरुषांच्या बँक अकाउंटद्वारे या योजनेचा लाभ घेतला आहे. आता या योजनेत दोषी पुरुषांविरुद्ध कारवाई केली जाणार आहे. जी कारवाई केली जाणार आहे त्या अंतर्गत ज्या पुरुषांनी या योजनेचा लाभ घेतला आहे त्यांच्याकडून सर्व रक्कम वसूल केली जाणार आहे. सोबतच त्यांच्या विरोधात गुन्हा देखील दाखल करण्यात येणार आहे. या संदर्भात महिला व बालविकास मंत्रालयाकडून या संदर्भात प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. 15 दिवसानंतर या कारवाईला आणखी वेग येणार असल्याचे सांगितले जात आहे. तब्बल 14,000 पुरुषांनी या योजनेचा लाभ घेतला होता. या सर्व पुरुषांकडून 16,500 रुपयांची वसुली केली जाणार आहे. त्यामुळे या योजनेचा लाभ घेतलेले पुरुष आता चांगलेच अडचणीत आले आहे. Loktrishul news.
Like, comment, and subscribe.